सत्य जे कधी लपणार नाही, आवाज जो कधी दबणार नाही. Newsmarathi24 घेऊन येत आहे अयोध्येत होणाऱ्या श्री प्रभू राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त kolhapur ते अयोध्या यावर kolhapur च्या रामभक्तांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली जात आहे. माझ्यासोबत आहेत एक सर्वसामान्य नागरिक. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या याविषयी काय भावना आहेत, एक हिंदू म्हणून त्यांच्या काय भावना आहेत. नमस्कार, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे. तुमचं नाव काय?
उमेश पाटील माझं नाव, तंटामुक्त अध्यक्ष उचगाव.
अयोध्येमध्ये येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली जात आहे, काय सांगाल?
खरोखरच आम्हाला उचगाववासियांना खूप आनंद झाला आहे. प्राणप्रतिष्ठापना जर अयोध्येत होत असेल तर आम्हाला आमच्या घरामध्ये किंवा आमच्या वैयक्तिक गावामध्ये ज्या अक्षदा आल्या अयोध्येवरून त्याचा खरोखर आम्हाला अभिमान झाला. म्हणजे खरोखरच आम्ही तिथं एक उपस्थित असल्यागत आम्हाला, म्हणजे आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित असल्यागत आम्हाला असा एक चांगली भावना आमची निर्माण झाल्या. त्याप्रमाणे आम्ही उचगावमध्ये सर्व नागरिक, म्हणजे हिंदुत्ववादी म्हणा किंवा सर्व नागरिक, उचगावचा पूर्ण नागरिक या कार्यक्रमासाठी एक सज्ज झालेला आहे. तुम्ही आता बघत असाल गावामध्ये आमच्या एक डिजिटल बोर्ड वगैरे लागले आहेत, स्टेजवर मांडव वगैरे घालून आता एक चांगला त्या मंदिरासारखा आमचा एक उपक्रम चांगला चालला. म्हणजे जशी भावना आपली इथे निर्माण होणार असं आम्हाला एक जाणवलं, म्हणजे आमच्या मनात हे झाले निर्माण. आणि खरोखरच आम्हाला अभिमान आहे की इतके वर्ष जो मंदिराचा हे होता, विषय होता, प्रलंबित होता, तो मार्गी लागला आहे. आणि नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो चाललेला सोहळा आहे तो खरोखरच आहे आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा. आम्ही याचं एक साक्षीदार आहे, या गोष्टीचा आम्हाला अभिमान.